NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गुलटेकडीतील TMV कॉलनीतील 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या घराचा जबरदस्तीने ताबा घेण्याचा प्रयत्न पोलिसांच्या उपस्थितीत झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून अनावश्यक हस्तक्षेप केल्याप्रकरणी पोलीस शिपायाला थेट सेवेतून निलंबित करण्यात आलंय. विशेष म्हणजे संबंधित कर्मचाऱ्याची नियुक्ती मुख्यालयात आहे. मात्र स्वारगेट येथील पाडकाम प्रकरणात त्यांची उपस्थिती आणि हस्तक्षेप आढळून आल्याने ही कारवाई करण्यात आली. समीर जगन्नाथ थोरात, नेमणूक पोलीस मुख्यालय असे निलंबित पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. मुकुंदनगर लगतच्या गुलटेकडी परिसरातील TMV कॉलनीत तक्रारदार 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा 2 मजली बंगला आहे. या जागेबाबत बिल्डर देवेश जैन यांच्याशी व्यवहार झाला होता. याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. मात्र त्यापूर्वीच बिल्डरने जबरदस्तीने घराबाहेरील भिंतीचे पाडकाम केले. या प्रकरणी बिल्डर जैन यांच्यासह चौघांवर स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आता याच प्रकरणात मुख्यालयातील पोलीस कर्मचारी समीर थोरात याला निलंबित करण्यात आले आहे. घटनेच्या वेळी थोरात घटनास्थळी उपस्थितीत असल्याचे समोर आले आहे. थोरात यांची नियुक्ती पोलीस मुख्यालयात असतानाही ते स्वारगेट परिसरात सुरू असलेल्या पाडकामावेळी तिथे हजर होते. या प्रकरणात त्यांचा अनावश्यक हस्तक्षेप आढळून आला आहे. याबाबत परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांच्या कार्यालयाकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर मुख्यालयाच्या उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर यांनी थोरात यांच्या निलंबनाचे आदेश दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.